नागपुर के लकड़गंज पुलिस थाना हद के वर्धमान नगर स्थित तिरुपति अपार्टमेंट में हुई लाखों की चोरी के मामले को पुलिस ने महज कुछ ही घंटों में सुलझा लिया है। हैरानी की बात यह है कि चोरी करने वाला कोई बाहरी नहीं, बल्कि उसी परिसर में काम करने वाला एक ड्राइवर निकला। पुलिस से मिली जानकारी के अनुसार अपार्टमेंट में सुरक्षा गार्ड के तौर पर कार्यरत रमेश गुप्ता ने पुलिस में शिकायत दर्ज कराई थी कि उनके कमरे से 2,20,000 रुपए गायब है। रमेश गुप्ता ने अपने निजी काम के लिए बैंक से यह बड़ी रकम निकाली थी और उसे अपने गार्ड रूम में सुरक्षित रखा था। जब वे रात में वापस लौटे तो पैसे वहां नहीं थे। मामले की गंभीरता को देखते हुए पुलिस विभाग ने तुरंत जांच शुरू कर दी। जांच के दौरान अपार्टमेंट में लगे सीसीटीवी कैमरों की फुटेज खंगाली गई और संदिग्धों से पूछताछ की गई। पुलिस अब इस बात की जांच कर रही है कि क्या इस चोरी में ड्राइवर के साथ कोई और भी शामिल था और पुलिस ने आरोपी को गिरफ्तार कर लिया है। आगे की जांच लकड़गंज पुलिस कर रही है।
23 तारखेला आमच्याकडे रमेश गुप्ता हे पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले. त्यांनी सांगितलं की ते वर्धमान येथील तिरुपती अपार्टमेंट या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करतात आणि त्यांच्या वैयक्तिक कामासाठी 2,20,000 रुपये बँकेतून काढून त्यांनी गार्डरूममध्ये ठेवले होते. आणि जेव्हा रात्री ते आल्यानंतर त्यांना लक्षात आलं की तिथे गार्डरूममध्ये पैसे नाहीत, म्हणून ते 23 तारखेला पोलीस स्टेशनला तक्रार देण्यासाठी आले होते. त्याप्रमाणे त्यांची तक्रार नोंद करण्यात आली. तक्रार नोंद करून तिथलीच आमच्या DB पथकाने माननीय DCP, माननीय ACP यांच्या मार्गदर्शकाने तपास चालू करून तिथले CCTV आणि इतर माहिती गोळा करण्याचा प्रयत्न चालू केला असता अशी माहिती प्राप्त झाली की त्याच बिल्डिंगमध्ये ड्रायव्हर म्हणून काम करणारा आरोपी याने त्याला लक्षात आलं की इथे पैसे ठेवले आहेत, त्याने ते पैसे काढून चोरी करून गेलेला आहे. त्याप्रमाणे त्या ड्रायव्हरला आपण अटक करण्यात आलेली आहे. अटक करून त्याच्याकडून पूर्ण 2,20,000ची संपूर्ण रक्कम हस्तगत करण्यात आलेली आहे. त्याला अटक करून आज माननीय न्यायालयात हजर करीत आहोत. तपासामध्ये त्याच्या अजून कोण साथीदार होते का, त्यांनी त्याला माहिती कशी मिळाली, पैसे तिथे ठेवले आहेत, या सर्व गोष्टींचा तपास चालू आहे. सदरची कामगिरी माननीय DCP झोंती साहेब, माननीय ACP Lakadganj यांच्या मार्गदर्शनाने API Azhar Shaikh आणि DBचे उमाकांत नागदेवे, सुखदेव आणि त्यांच्या टीम्सनी केलेली आहे.